नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण वेगळ्या पद्धतीचे वडे तयार करणार आहोत. एक भूना चिकन करणार आहोत आणि एक दही चिकन करणार आहोत. आजच्या थाळीमध्ये आपण कुठेही वाटण वापरलेलं नाही आहे किंवा कोणतीही ग्रेव्ही वापरलेली नाही. झटपट असे घरच्या घरी कसं भूना चिकन करायचं आणि दही चिकन करायचं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. वडे आहेत ना ते एकदम वेगळ्या पद्धतीने करणार, नाही थापायचे किंवा नाही लाटायचे आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण दही चिकनसाठी चिकन आहे ना ते मॅरिनेट करून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे मॅरिनेट करायसाठी आपण ना मसाले आहेत ते थोडे कमी कमीच लावणार आहोत. एक अर्धा चमचा आपण गरम मसाला पावडर लावलेली आहे, अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि छोटा 1.5 चमचा आपण घरचा लाल मसाला घालणार आहोत, अर्धा चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा असं मीठ आहे म्हणजे चवीप्रमाणे, आणि अर्ध्या लिंबाचा रस. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पीस आहेत ना त्यांना चांगला मसाला लागला पाहिजे. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. साईडला झाकून ठेवायचं आणि वड्याचं पीठ भिजवायचं. आज आपण हॉटेलमध्ये जसे वडे मिळतात ना त्या पद्धतीने वडे करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 1 कप बारीकवाला रवा घेतलेला आहे, पाव कप गव्हाचं पीठ. या गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा पण वापरलात तरी पण चालेल. हॉटेलवाले मैदाच वापरतात, पण मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आणि पाव कप आपल्या चणा डाळीचं पीठ आहे आणि अर्धा कप आपल्या तांदळाचं पीठ. हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या चमच्याच्या मापाने मी पावडरचे मसाले घालणार आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा धना जिरा पावडर आणि 2 चमचे घरचा लाल मसाला, चवीप्रमाणे मीठ. सर्व मिक्स करायचं आणि असं कोमटसर पाणीमध्ये ह्याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकसाथ पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालायचं. पीठ आपलं मळून झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता स्मोकी वडे कसे करायचे, तर असं पीठ मळून झाल्याच्या नंतर पेटलेला कोळसा ठेवायचा आणि त्याच्यावरती 1 चमचा तेल घालून झाकण मारून ठेवायचं, म्हणजे ते स्मोकी वडे तयार होतात. आता माझ्याकडे इथे कोळसा नाही आहे म्हणून तुम्हाला दाखवत नाही, पण कसे स्मोकी वडे करायचे ह्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. त्याला झाकून ठेवायचं. माझी आलं लसूणची पेस्ट लावायची राहिलेली आहे. एक अर्धा चमचा आलं लसूण याच्या ओट्यावरच हिला ठेचून घेतलेली आहे. चिकनला एक 20 ते 25 मिनिटं झालेली आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं. आपल्याला दही चिकन बनवायचं, त्याच्यासाठी हे चिकन आहे ना ते थोडं अलग पद्धतीने आपण बनवणार आहोत. ते चिकन आपल्याला थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं आहे. यासाठी मी बारीकच केलेलं आहे. ते आपलं चिकन आहे ना त्याला आपल्याला पलटी मारून घ्यायची, कारण आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे ना. बघू शकता तुम्ही भाकरीच्या तव्यावर पण ते चिटकत नाही आहे. चांगला तवा गरम करायचा, तेल गरम करायचं आणि नंतर घालायचं आणि बारीक गॅस करून ठेवायचं. हे आपलं चिकन होते तोपर्यंत आपण या चिकनसाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. कढई गरम करायला ठेवलेली आहे. गरम झाले ना की याला गॅस जरा मोठा करायचा, नाही तर मग पाणी सुटणार त्याला. कढई गरम झाली की तेल घालायचं, मोठे 2 चमचे तेल घालायचे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण दहीला पण इथे नंतर तेल सुटतं. इथे मी अर्धा किलोमध्ये 2 कांदे कमी असे कांदे घेतलेले आहेत, ते दोन्ही चिकनसाठी मी वापरणार आहे.
आणि कांदा आपल्याला चांगला व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपले हे चिकन आहे ना ते एक मी 7 ते 8 मिनिटाचं परतून घेतलंय. गॅस बंद करायचा. कांदा आपला चांगला नरम पडलेला आहे. त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा आलं लसूण आहे ठेचून घेतलेली. लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकूण मी इथे 5 टोमॅटो कापून घेतलेले आहेत. इथे मी 2 टोमॅटो घालणार आहे, कारण आपण याच्यामध्ये दही घालणार आहोत ना. मग टोमॅटो जर तुम्ही जास्त घातलात ना तर मग तुमचा चिकनचा मसाला आहे तो आंबट होईल. दही पण तुम्ही इथे गोडवालाच वापरायचे आणि आपल्याला टोमॅटो नरम पडेपर्यंत परतून घ्यायचे. आपला कांदा टोमॅटो चांगला नरम पडलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता पावडरचे मसाले घालणार आहोत. पण आपण जे चिकन फ्राय केलेले आहे त्याला पण मसाले लावलेले होते आपण मॅरिनेट करताना, त्या अंदाजानेच आपण आता मसाले घालायचे आहेत. आणि जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल ना त्याप्रमाणे तुम्ही घरच्या लाल मसाल्याचा वापर करायचा आहे. अर्धा चमचा हळद, घरचा गरम मसाला 1 चमचा, चिकन मसाला 1 चमचा, 1 चमचा फूल भरून धना जिरा पावडर आणि एक 3 चमचे मी घरचा लाल मसाला घालणार आहे. आणि याला पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला करपू नये म्हणून आपल्याला एक 2 चमचे पाणी घालायचे त्याच्यामध्ये आणि हे मसाले चांगले आपल्याला शिजवून घ्यायचे. आपला मसाला चांगला फ्राय करून झालेला आहे, चांगलं तेल पण सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. दही घालताना गॅस बारीकच करायचा. आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही, मीठ घालायचं नाही पहिलं. पहिलं जर मीठ घातलं ना तर कधी कधी दही फाटण्याची शक्यता असते. एक 200 ग्रॅम दही आहे, चांगलं फेटून घालायचं आणि दही आपल्याला चांगलं व्यवस्थित असं सतत मिक्स करत राहायचं आहे. सतत जर तुम्ही मिक्स केलं नाहीत ना तर ते फाटण्याची शक्यता असते. जरी तुम्हाला आता असं वाटलं की ते पातळ झाले आहे, फाटल्यासारखं वाटतंय, तरी ते सुकं झाल्याच्या नंतर त्याच्या दह्यामधलं पाणी आटल्याच्या नंतर ते तुम्हाला बरोबर मसाल्यासारखं दिसणार, त्याची चांगली ग्रेव्ही दिसेल. बघू शकता तुम्ही दह्यामधलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि साईडने असं त्याला तेल पण सुटलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे. एक 2 वाटे याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. आपण चिकन फ्राय करताना पण मीठ घातलेले, तो अंदाज घेऊनच मीठ घालायचं आणि त्याच्यामध्ये हे आपलं फ्राय केलेलं चिकन घालायचं. जशी तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल ना त्या पद्धतीने पाणी घालायचं आणि आपलं चिकन आहे ते पण आपल्याला शिजवायचं आहे, त्या अंदाजानेच तुम्ही पाणी घालायचं आहे. आणि एक 10 ते 12 मिनटं ह्याला लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून चेक करत याला शिजवून घ्यायचं. आपलं एक 12 ते 15 मिनटं मी हे चिकन आहे ते शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये वरून आपल्याला घरचा अर्धा चमचा, छोटावाला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, चांगली टेस्ट येते वरून गरम मसाला घातल्यावर. आणि तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर तुम्ही कसुरी मेथी घालायची, आता माझ्याकडे नाही आहे, असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी घातलीत ना तरी पण चालेल. कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येते. मी इथे 1 चमचा कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करायचं आणि एखादा मिनिटभर असं शिजवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा.
एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने दही चिकन करून बघा. म्हणजे आपण आता भूना चिकन बनवणार आहोत. कढई गरम झालेली आहे. मोठे 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की 4 कांदे आहेत मध्यम आकाराचे, ते घालायचे. आता गरमीचे दिवस आहेत म्हणून मी इथे खडे मसाले घातलेले नाही आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा इंच दालचिनी, 5 ते 6 काळी मिरीचे दाणे, 2 हिरवी वेलची घालायची, 1 चक्रफूल घालायचं आणि तेलामध्ये परतून घ्यायचं, नंतर कांदा घालायचा. पण त्या गरमीतून जरा ना खडे मसाले जरा कमीच खायचे. कांदा आपला चांगला नरम पडलेला आहे. त्याच्यामध्ये एक 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे, मी असं ठेचूनच घातलेलं आहे. आपण चिकन भुना करणार आहोत ना, मग ते चिकन ह्या कांद्याबरोबरच आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. म्हणून हे कांदा आहे ना आपल्याला जास्त नरम पडायचं नाही आहे. त्याच्यामध्ये 3 टोमॅटो. आपलं दही चिकन होत होतं ना तेव्हा मी दुसऱ्या साईडला मुलांसाठी चिकन बनवलेलं. तर जर तुमचं दुसरं काहीच बनवायचं नसेल ना तर एका साईडला हे भुना चिकन आहे ना ते पण तुम्ही बनवू शकता. आता मी हे चिकन बनवते तर त्या दुसऱ्या साईडला मी भात घातलेला आहे आणि लास्टला आपण वडे करणार आहोत गरम गरम असे. कोथिंबीरचे देठ घालायचे आणि कोथिंबीरचे देठ आहेत ना ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जर तुमच्याकडे पुदिना असेल ना तर 5 ते 6 पानं पुदिन्याची पण घालायची. त्याच्यामध्ये आपण आता पावडरचे मसाले घालणार आहोत. हे छोटे 2 चमचे मी धना जिरा पावडर घालणार आहे, 1.5 चमचा गरम मसाला, छोटा 1 चमचा हळद आणि 4 चमचे घरचा लाल मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला मिक्स करायचं. काही सेकंद मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला हे चिकन घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आपलं हे 1 किलो चिकन आहे. याला एका लिंबाचा रस, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ आहे. ते मी एक अर्धा तास असं चोळून ठेवले होतं. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण मॅरिनेट करताना मीठ लावलेलं आहे, त्या अंदाजाने पण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. झाकण ठेवून गॅस मोठा करूनच मी हे चिकन आहे ते परतून घेत आहे अधूनमधून असं. आता आपल्याला झाकण काढून टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. मी आपलं भुना चिकन म्हणजे सुकं चिकन आपलं तयार झालेलं आहे. बिना वाटणाचं, बिना मसाल्याचं, एकदम फ्राय केल्यासारखं चांगलं चिकन आपलं भाजून निघालेलं आहे. चिकन आपलं तयार झालं, गॅस बंद करायचा. मला नवीन ट्रिक दाखवणार आहे वडे कसे करायचे त्याची. आणि तिकडे कढई पण गरम करायला ठेवलेली आहे. मी थोडे गोळे करून घेतलेले आहेत आणि तेलाची पिशवी घेतलेली आहे, तिला तेल लावलेलंच आहे. जर तुमच्याकडे तेलाची पिशवी नसेल तर तुम्ही कोणतं प्लॅस्टिक घेतलं ना तर त्याला थोडं तेल लावून घ्यायचं. गोळा घ्यायचा, पिशवी एका साईडने आहे ना ते आपल्याला अशी ठेवायची आहे आणि भांड्याने असे प्रेस करायचं. तुम्हाला जेवढी लहान मोठी करायची असेल ना तेवढी तुम्ही गोळी घ्यायची.
बघू शकता तुम्ही कसे आपले टम्म असे पटकन वरती येत आहेत ते. आले ना की त्याला पलटी मारायचं आहे. आता तेल जरा जास्त तापलं होतं, तशीच दुसरी गोळी ठेवायची, तिला पण प्रेस करायचं. तेल चांगलं नितळून घ्यायचं. त्याच पद्धतीने हा दुसरा वडा आहे तो पण सोडायचा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीने वडे करून बघा. सर्व साईडने व्यवस्थित असा दाब द्यायचा आणि पातळ पण आहेत बघा.
आता तुम्हाला वाटेल की रव्याचे वडे आहेत तर जाडे होत असतील किंवा चामट होत असतील, मस्त मऊसूत असे होतात, एकदम पातळ असे, बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे आपले वडे आहेत ते करून झालेले आहेत. आजची जर तुम्हाला ही थाळी आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.